माझं नाव योगेश तानाजी कौसल्य आहे. मी सारथी जुलै दोन हजार चोवीस या बॅचचा विद्यार्थी आहे आणि मी प्रॉपर नांदेड या जिल्ह्यात जिल्ह्यामधून येतो आणि इथं मी या कोर्समध्ये जॉईन होण्यासाठी मी सारथी सारथीची ॲडव्हर्टाईज जी आहे ती एका पेपरवर पण वाचली होती आणि माझ्या एका मित्राने मला सारथीबद्दल सांगितलं होतं की मराठा कुणबी मराठा या प्रवर्गासाठी सारथी ही नावाची योजना आहे आणि त्यामधून डिप्लोमा डिग्री या होल्डर्सना ॲडमिशन भेटते, जे की आपल्याला कोर्स करायचे जे आपला डिप्लोमा आणि डिग्री झाल्यानंतर त्याच्यासाठी ॲडमिशन भेटते असं मला एक सूचना भेटली होती आणि ॲडव्हर्टाईज मी पण पाहिली होती आणि मग मी त्याच्याद्वारे येऊन I I G T आरला येऊन भेट दिली आणि मग ते तेव्हा कळालं का मला इथं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं होतं आणि सारथीच्या वेबसाईटवर पण अशी माहिती दिली होती की आपण तिथे जाण्याच्या पहिलं रजिस्ट्रेशन ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. मग तिथून मी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं आणि मग इथे येऊन ऑफलाईन एक्झाम दिली, रिटर्न एक्झाम दिली. मग रिट रिटर्न एक्झाम दिल्यानंतर एक पाच ते सहा दिवसांनी त्यांच्या डेटचं जे शेड्यूल आहे त्याप्रमाणे मला कळालं की माझं सिलेक्शन झालेलं आहे कोर्समध्ये. मग सिलेक्शन झाल्यानंतर जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, त्यांना जे लागणारे कागदपत्र असतील मी ती त्याची पूर्तता करून या जो पोस्ट डिप्लोमा आहे जे सारथीच्या ज्या शेड्यूलमध्ये होता तो कोर्स मी जॉईन केला आणि इथं ॲडमिशन घेतलं. जवळपास म मी डिग्री होल्डर दोन हजार वीसचा पासआउट आहे. माझ्याकडं पैशाची अडचण होती आणि हा कोर्स करण्यासाठी जवळपास बाहेर जर बघायला गेलं तर साठ सत्तर हजार रुपये फीस आहे. मग ती फीस मी बाहेर भरू शकत नव्हतो, का तेवढे पैशाची अडचण होती. मग माझी डिग्री दोन हजार वीसला झाली असूनसुद्धा मी चार वर्ष आज दोन हजार चोवीस आहे वाट बघितली, तेवढे पैसे नव्हते. मग सारथीमधून हा कोर्स मला फ्री भेटला. मग फ्री भेटल्यानंतर जशी मला माहिती मिळाली तसे मी लगेच जॉईन केलं आणि सारथी सारथीमुळे हा कोर्स मला फ्री भेटला. हा त्याचा म खूप मोठा फायदा झाला त्याचा मला.